आज Anumadhu Kitchen मध्ये बनवूया गटारी स्पेशल भन्नाट चवीचा मस्त झणझणीत चिकन रस्सा किंवा चिकन करी। हा चिकन रस्सा तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत किंवा कोंबडी वड्यांसोबत खूप मस्त लागतो. एकदा नक्कीच करून बघा. त्यासाठी इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून हे चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं व यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं चिकन मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता एक वाटण बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये घेऊया 4 कांदे उभे पातळ चिरून घेतलेत. कांदा थोडंसं तेल टाकून छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा. तर पहा, कांदा भाजून झाला. यामध्ये 1 वाटी किसलेलं सुकं खोबरंही भाजून घेऊ. खोबरं पटकन भाजले जातं. खोबरं कांद्यासोबत खरपूस भाजून झालं. यात ऍड करूया 2 गड्डी लसूण, साधारण 20-25 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 इंच आल्याचे तुकडे आणि 4 हिरव्या मिरच्या एखादा मिनिट परतून घेऊ. आता गॅस बंद करायचा. यात मूठभर कोथिंबीर घालून हे थंड झाल्यावर याचं मिक्सरला एकदम बारीक वाटण करून घ्यायचं. आता चिकन शिजवून घेऊ. त्यासाठी करी पॅनमध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलं. यात 2 तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून कांदा परतून घेऊ. कांदा परतल्यावर यात एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालून टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता काही मसाले ऍड करूया. 2 चमचे लाल तिखट, लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा धने पावडर घालून मसाले तेलावर परतून घेऊ. मग यात मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. आता याला मोठ्या गॅसवर 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. या मसाल्यांमध्ये चिकन परतलं की त्याचा स्वाद करीमध्ये खूप छान येतो, शिवाय रश्श्याला रंगही मस्त येतो. चिकन छान परतून घेतलं. आता गॅस करायचंय मध्यम आणि यावर असं खोलगट ताट ठेवायचं व या ताटावर 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आणि याला मध्यम आचेवर 5 मिनिटं शिजू द्यायचं. आता साधारण 5-6 मिनिटं झाली, ताटावरचं पाणी कडकडीत गरम झालंय. हे उघडून बघूया. तर पहा, चिकनलाही पाणी सुटलंय. आता हे ताटावरचं पाणी या चिकनमध्ये ओतूया आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय व पुन्हा झाकण ठेवून यावर 1 ग्लास पाणी घालून 3-4 मिनिटं वाफ काढू. तर पहा, ताटावरचं पाणी गरम झालं. हे पाणी या चिकनमध्ये ओतूया. आता तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे त्यानुसार यात गरम पाणी ऍड करा. आता यावर झाकण ठेवायचं आणि 10-15 मिनिटं चिकन शिजवून घ्यायचंय. आधी आपण 10 मिनिटं चिकन शिजवलं होतं. चिकनच्या क्वांटिटीनुसार कमी अधिक वेळ लागू शकतो. चिकन शिजतंय तोपर्यंत मसाला परतून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल हलकं गरम आहे, गॅस कमी ठेवायचा.
यामध्ये घालूया घरगुती 2 चमचे काळा मसाला, 2 चमचे चिकन मसाला आणि 1 चमचा लाल तिखट. तेलात मसाले मिक्स करू. तेलात मसाले परतले की रश्श्याला चव छान येते आणि रंग सुद्धा सुरेख येतो. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. यात मगाशी केलेलं वाटण घालायचं आणि वाटण छान तेल सुटेपर्यंत 2-3 मिनिटं परतून घ्यायचे. वाटण 2-3 मिनिटं परतलं की यात थोडंसं पाणी घालायचं. यावर झाकण ठेवून 2 मिनिटं एक वाफ काढायची, म्हणजे वाटणाला तेल सुटेल. तर पहा, वाटणाला छान तेल सुटलंय आणि इथे चिकनही साधारण 10-15 मिनिटात मऊ शिजलंय. आता हे परतून घेतलेलं वाटण या चिकनमध्ये घालायचंय. आता हे वाटण या चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता रस्सा तुम्हाला जसा पाहिजे घट्ट पातळ त्यानुसार यात गरम पाणी ऍड करा. मग यामध्ये रस्सा टेस्ट करून मीठ ऍड करा. आपण चिकनलाही मीठ लावलं होतं त्यामुळे प्रमाणातच मीठ घालावं. गॅस मध्यम करायचा आणि याला छान दणदणीत उकळी काढून घ्यायची. तर पहा, रश्श्याला उकळी आली, मस्त तरी सुटली. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करू. तयार झाला भन्नाट चवीचा मस्त झणझणीत चिकन रस्सा. गरमागरम भाकरी, भातासोबत, चपाती, कोंबडी वड्यांसोबत खूपच चविष्ट लागतो. एकदा अशा पद्धतीने चिकन रस्सा नक्कीच करून बघा. आजची recipe आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा recipe सोबत.